विदर्भीयांना गुलामीत लोटणार्‍या नागपूर कराराची वडकी येथे होळी. विदर्भ राज्य आंदोलन समिती तालुका रायगावच्या वतीने वडकी येथे आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी 11 वाजता नागपूर कराराची होळी करून आंदोलन करण्यात आले. 28 सप्टेंबर 1953 रोजी नागपूर कराराच्या 11पैकी एकही कलमाची पूर्तता करण्यात आली नाही. उलट या कराराची पायमल्ली झाल्यामुळे विदर्भाचा अनुशेष वाढतच गेला. त्यामुळे नागपूर कराराची होळी करून वेगळा विदर्भ राज्य निर्माण व्हावे, तसेच स्मार्ट मीटर सक्ती करू नये, जळाला रे जळाला नागपूर करार जळाला अशा घोषणा देऊन आंदोलन संपन्न झाले. या आंदोलनात राजेंद्र झोटिंग, अक्षय महाजन, गिरीश तुर्के, गजानन ठाकरे, गोपाल भोयर, आशिष निमरट, गिरधर ठमके, भास्कर पाटील, विठ्ठल कोंडे, कुणाल देठे, राहुल महाजन, अखिल आवारी, कुणाल खिरटकर, योगेश महाजन, बालासुट्टी, दशरथ काळे, सिद्धार्थ पाटील इत्यादी विदर्भवादी आंदोलनात सहभागी झाले होते.
अरे चल गए रे चल गए. अरे जाळला रे जाळला. अरे जाळला रे जाळला. अरे जाळला रे जाळला. अरे जल गए रे जल गए. अरे जल गए रे. नागपूर कराराचं, नागपूर कराराचं, नागपूर कराराचं. वेगळं विदर्भ, वेगळं विदर्भ.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.